ग्रामीण भागातील मुलींच्या शिक्षणासाठी लढणारी Educate Girls ही संस्था आशियातील सर्वोच्च नागरी सन्मान ramonmagsaysay पुरस्कार मिळणारी पहिली भारतीय संस्था बनली आहे. या पुरस्काराला आशियाचा नोबेल म्हणून ओळखले जाते. हा पुरस्कार आशियातील लोकांच्या निस्वार्थ सेवेसाठी आणि मानवी विकासासाठी कार्य करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना दिला जातो. सफिना हुसेन यांच्या संकल्पनेतून घडलेली ही संस्था आज कित्येक मुलींना शिक्षणासाठी प्रेरणा देत आहे. चला आज जाणून घेऊया महिला शिक्षणाच्या हक्कासाठी लढणाऱ्या सफिना हुसेन यांचा प्रेरणादायी प्रवास. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. दिल्लीत जन्मलेला 54 वर्षीय सफिना हुसेन यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून शिक्षण घेतले. अमेरिका आणि युरोपमध्ये शानदार करिअरच्या संधी होत्या, परंतु त्यांनी भारतात परतण्याचा निर्णय घेतला. त्यांचे परतण्याचे कारण म्हणजे ग्रामीण भागातील मुलींचे शिक्षण. दक्षिण अमेरिका, आफ्रिका आणि आशियातील वंचित भागांमध्ये काम केल्यानंतर त्यांना स्वतःच्या देशातील समस्या जाणवू लागल्या. सफिना यांनी 2007 मध्ये मुंबईतून Educate Girls सुरू केले. त्यानंतर त्यांनी सुरुवातीला राजस्थानच्या जालौर जिल्ह्यात छोटासा प्रयोग केला. फक्त पुस्तक हातात देणे म्हणजे शिक्षण नाही हे सफिना यांनी ओळखले. खऱ्या अर्थाने समाजाचा दृष्टिकोन बदलण्याची गरज असल्याचे त्यांचे लक्षात आले. गरिबी, पितृसत्ताक विचार आणि सामाजिक दबावांमुळे मुली शिक्षणापासून वंचित राहतात याविषयी जनजागृती करण्यासाठी त्या गावोगावी फिरल्या. तिथे जाऊन त्यांनी कुटुंबांना समजावले आणि समुदायांमध्ये जनजागृती केली. आज Educate Girls 30,000हून अधिक गावांमध्ये काम करत आहे. या माध्यमातून आजवर 20 लाखांहून अधिक मुलींचे आयुष्य बदलले आहे. सध्या संस्थेच्या माध्यमातून 11 लाखांहून अधिक मुलींसाठी शिक्षणाची दारे उघडी झाली आहेत. टीम बालिका ही स्थानिक तरुण स्वयंसेवकांची टीम गावात जाऊन शाळेबाहेर मुलींना शिक्षणासाठी प्रेरित करत आहे. 2015 मध्ये शिक्षण क्षेत्रातील जगातील पहिला डेव्हलपमेंट इम्पॅक्ट बॉन्ड त्यांनी लॉन्च केला. या माध्यमातून ग्रामीण भागातील मुलींच्या दर्जेदार शिक्षणासाठी आर्थिक सोय करण्यात आली. कॅम्प विद्या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी शाळाबाह्य मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. कोविड-19 मध्येही त्यांचे कार्य थांबले नाही. या काळात संस्थेने रेशन, स्वच्छता किट यासारख्या अधिक वस्तू वितरित केल्या होत्या. संस्थेच्या याच कार्याची दखल घेऊन ramonmagsaysay फाउंडेशनने त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित केले. Educate Girlsच्या माध्यमातून 20 लाख मुलींचे जीवन बदललेल्या सफिना हुसेन यांची प्रेरणादायी कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.